श्री Swami samarth. ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, आपल्या भक्तिमार्ग या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नवरात्रीचे मंगलमय दिवस सुरू झाले आहेत. वातावरणामध्ये एक वेगळाच उत्साह, एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा संचारली आहे. आपण सर्वजण आई जगदंबेच्या स्वागतासाठी आणि तिची कृपा मिळवण्यासाठी सज्ज झालो आहोत. प्रत्येकजण आपापल्या परीने देवीची पूजा अर्चा, व्रतवैकल्ये, उपवास करत असतो. पण अनेकदा आपल्या मनात एक प्रश्न येतो की मी तर रोज पूजा करतो, दिवा लावतो, उपवासही करतो, पण अशी कोणती विशेष गोष्ट करू, अशी कोणती सेवा करू ज्यामुळे देवी माझ्यावर प्रसन्न होईल, माझी जी अनेक वर्षांपासूनची इच्छा आहे ती पूर्ण होईल. जर तुमच्याही मनात हाच प्रश्न असेल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण पूजेच्या पलीकडे जाऊन सेवेबद्दल बोलणार आहोत. एक अशी सेवा जी केल्याने देवीची कृपा तुमच्यावर भरभरून बरसेल आणि तुमच्या मनातील प्रत्येक नेक इच्छा पूर्ण होण्यास मदत होईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सेवेचा खरा अर्थ काय? मित्रांनो, जेव्हा आपण सेवा हा शब्द ऐकतो तेव्हा आपल्याला वाटतं की मंदिरात जाऊन काहीतरी काम करणं किंवा दानधर्म करणं. हो, तो सेवेचा एक भाग नक्कीच आहे, पण सेवेचा खरा अर्थ त्याहून खूप मोठा आणि सखोल आहे. सेवा म्हणजे निस्वार्थ भावनेने कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता केलेले कर्म. जेव्हा तुम्ही स्वतःच्या पलीकडे जाऊन दुसऱ्याच्या आनंदात आपला आनंद मानता, दुसऱ्याचे दुःख हलके करण्याचा प्रयत्न करता, तेव्हा ती खरी सेवा होते. आणि नवरात्रीचे हे 9 दिवस अशा निस्वार्थ सेवेसाठी सर्वोत्तम मानले जातात, कारण या दिवसांमध्ये स्वतः आई जगदंबा सूक्ष्म रूपात आपल्या आजूबाजूला वास करत असते. ती पाहते की तिची लेकरं केवळ स्वतःसाठी मागताहेत की इतरांचाही विचार करत आहेत. चला तर मग जाणून घेऊया अशा काही सेवांबद्दल ज्या तुम्ही या 9 दिवसांत सहज करू शकता. कोणत्या सेवा कराव्यात? 1. स्वच्छतेची सेवा, घराची आणि परिसराची. स्वच्छता तिथे लक्ष्मीचा वास असतो हे आपण नेहमी ऐकतो. देवीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. आपण नवरात्रीपूर्वी घर तर स्वच्छ करतोच, पण या 9 दिवसांत केवळ आपलं घरच नाही तर आपल्या घराचा परिसर, आपली गल्ली किंवा सोसायटी स्वच्छ ठेवण्याचा संकल्प करा. रोज सकाळी आपल्या दारासमोरचा थोडा भाग जरी तुम्ही झाडून स्वच्छ केला तरी ती एक मोठी सेवा आहे. या कृतीतून तुम्ही केवळ बाहेरील घाण नाही तर तुमच्या मनातील नकारात्मक ऊर्जाही दूर करत असता. स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी देवीचा वास नक्की होतो. ही सेवा तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवते आणि आर्थिक अडचणी दूर करण्यास मदत करते. 2. अन्नदान आणि जलदान सेवा. अन्नदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे. या 9 दिवसांत तुम्ही जितकं शक्य होईल तितकं गरजू लोकांना अन्नदान करा. तुम्ही उपवास करत असाल तर तुमच्या उपवासाच्या फराळातील काही भाग बाजूला काढून एखाद्या गरीबाला किंवा गरजू व्यक्तीला द्या. तुम्ही एखाद्या दिवशी काही लोकांना जेवण देऊ शकता. जर ते शक्य नसेल तर किमान एका तरी भुकेल्या व्यक्तीला जेवण द्या. मुक्या प्राण्यांना, पक्ष्यांना दाना पाणी द्या. तुमच्या घराबाहेर पक्ष्यांसाठी पाण्याची सोय करा. या जीवांमधून तुम्हाला जो आशीर्वाद मिळतो तो थेट देवीपर्यंत पोहोचतो. लक्षात ठेवा, भुकेल्याच्या पोटात जाणारा प्रत्येक घास हा देवीला लावलेल्या नैवेद्यासमान असतो. 3. कुमारी पूजनाची सेवा.
नवरात्रीमध्ये कुमारी पूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. 2 ते 10 वर्षांच्या लहान मुलींमध्ये देवीचं रूप पाहिलं जातं. अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी आपण कुमारी पूजन करतोच, पण या 9 दिवसांत तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लहान मुलींना प्रेमाने खाऊ द्या, त्यांना काहीतरी लहानशी भेटवस्तू द्या. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहणे हीच देवीची सर्वात मोठी सेवा आहे. ज्या घरात स्त्रियांचा, विशेषतः लहान मुलींचा आदर होतो, त्या घरात देवी स्वतः वास करते. ही सेवा केल्याने तुमच्या घरातील वंशवृद्धीच्या अडचणी दूर होतात आणि घरात सुख समृद्धी नांदते. 4. निस्वार्थ ज्ञानाची सेवा. तुमच्याकडे जे ज्ञान आहे, जी कला आहे, ती इतरांना निस्वार्थपणे शिकवा. एखादा विद्यार्थी अभ्यासात मागे असेल तर त्याला मदत करा. एखाद्याला तुमच्या मदतीची गरज असेल तर कोणताही विचार न करता पुढे व्हा. देवी सरस्वती ही ज्ञानाची देवता आहे. जेव्हा तुम्ही तुमचं ज्ञान इतरांना वाटता तेव्हा ते कमी न होता उलट वाढतं आणि देवीची कृपा तुमच्यावर होते. ही सेवा तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये आणि शिक्षणात यश मिळवून देते. 5. आईवडिलांची आणि वडीलधाऱ्यांची सेवा. आपले आई-वडील हे आपले पहिले दैवत आहेत. या 9 दिवसांत आपल्या आई-वडिलांची, सासू-सासऱ्यांची विशेष सेवा करा. त्यांचे पाय दाबा, त्यांच्याशी प्रेमाने बोला, त्यांना काय हवं नको ते विचारा. त्यांचा आशीर्वाद हा कोणत्याही देवतेच्या आशीर्वादापेक्षा कमी नाही. जर तुम्ही त्यांच्यापासून दूर राहत असाल तर रोज त्यांना फोन करून त्यांची विचारपूस करा. तुमच्या 2 गोड शब्दांनीही त्यांना जो आनंद मिळतो तीच खरी देवीची सेवा आहे. या सेवेमुळे तुमच्या कुटुंबावरील अनेक संकटे टळतात. सर्वात मोठी सेवा आत्मसेवा. मित्रांनो, या सर्व बाहेरील सेवांसोबतच एक सर्वात महत्त्वाची सेवा आहे, ती म्हणजे आत्मसेवा किंवा अंतर्मनाची सेवा. या 9 दिवसांत आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवा. कोणाबद्दलही वाईट बोलू नका, कोणाचा अपमान करू नका. आपल्या मनात राग, द्वेष, मत्सर यांसारख्या नकारात्मक भावनांना थारा देऊ नका. सतत देवीच्या नामाचा जप करा. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत राहा. जेव्हा तुम्ही स्वतःच्या आतून शुद्ध होता तेव्हाच देवीची शक्ती तुमच्या आत जागृत होते. बाहेरील सेवा तुम्हाला पुण्य देतात, पण अंतर्मनाची सेवा तुम्हाला थेट देवीशी जोडते. ही सेवा तुमची इच्छाशक्ती प्रबळ करते आणि तुमच्या प्रार्थनेला ब्रह्मांडात पोचवते. निष्कर्ष. तर मित्रांनो, या नवरात्रीत केवळ पूजा आणि उपवास न करता या छोट्या छोट्या सेवांना आपल्या जीवनाचा भाग बनवा. सेवा ही अशी गोष्ट आहे जी तुमच्या प्रार्थनेला एक वजन देते, एक शक्ती देते. तुम्हाला मंदिरात जाऊन मोठे दान करण्याची गरज नाही. तुमच्या दारात आलेल्या एका भुकेल्या जीवाला दिलेला घास, एका तहानलेल्याला दिलेलं पाणी, एका निराधार व्यक्तीला दिलेला आधार आणि तुमच्या घरातील वडीलधाऱ्यांच्या चेहऱ्यावर आणलेलं हास्य हीच देवीच्या चरणी रुजू होणारी सर्वश्रेष्ठ सेवा आहे. विश्वास ठेवा, जेव्हा तुम्ही निस्वार्थ भावनेने ही सेवा कराल तेव्हा तुम्हाला देवीकडे काही मागण्याची गरजच पडणार नाही. आई जगदंबा तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा न मागताच पूर्ण करेल. मला आशा आहे की आजच्या या व्हिडिओतून तुम्हाला नवरात्रीमध्ये कोणती सेवा करायची याची प्रेरणा नक्कीच मिळाली असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा.
जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या सेवेचे महत्त्व कळेल. आणि हो, आपल्या भक्तिमार्ग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सर्वांवर आई जगदंबेची कृपा अखंड राहो हीच सदिच्छा. श्री Swami samarth.